फार मोठ्या प्रमाणावरती लोक या ठिकाणी आलेले आहे आणि याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर मंत्रिमंडळाच्या उपस उपसमितीच्या पुढे बोलून आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढण्यात यावा अशा प्रकारची विनंती आम्ही जे आहे ते उद्या सकाळी काही प्रकाशदादा सोळंके, मी आणि इतर जे लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि निश्चितपणे उपसमितीच्या पुढे जाऊन मुख्यमंत्र्यांच्या पुढे हे गाऱ्हाणं मांडून हा प्रश्न सोडवून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू.
तुम्ही तुम्ही प्रतिनिधी म्हणून आलात की काय, कसं म्हणजे व्यक्ती काय, म्हणजे सरकारने पाठवलं किंवा सरकारच्या मार्फत काय मेसेज घेऊन आलात की संवाद?
नाही, काय सरकारने पाठवलं वगैरे असं काही नाही. अजून आम्ही जे पाठीमागची मंत्रिमंडळ उपसमिती झाली त्या उपसमितीच्या वेळेसही समोर जाऊन बोललो होतो. एक निर्णय त्यातला झालेला आहे आणि इतर निर्णयांच्या संदर्भामध्ये तातडीनं निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपसमिती यांच्याशी बोलून लवकरात लवकर याच्यामध्ये तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. कारण लोक जे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं आलेले आहे, उपनगरामध्ये सुद्धा लोक थांबलेले आहे आणि लोक आल्याच्या नंतर त्यांच्या बाबतीत काहीतरी निर्णय झाल्याशिवाय हे लोक लवकर मुंबई सोडतील अशी परिस्थिती नाही.
कोण कोण जाणार, कोण कोण?
बोललो, त्यांनी सांगितलं की माझ त्यांचं जे म्हणणं आहे यापूर्वी सुद्धा यापूर्वी सुद्धा अंतरवाली सराटीला शासन आल्याच्या नंतर पहिलं उपोषण जे मनोजदादांनी त्या ठिकाणी केलं होतं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मध्यस्थी करण्याचं काम मी केलेलं होतं. आणखी सुद्धा मध्यस्थी करून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी करणार.
आहे चला जागा आहे डायरेक्ट. मला एक सांगा, तिथं नाही ती जागा आहे का? मला सांगा,
हे पहा, मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख आहेत, त्याच्यानंतर याच्या बाबतीमध्ये निर्णय घेणारे तेच आहेत.
ती पाठीमागं जागा आहे. आपल्या पोरांनी आपल्याच आंदोलनाला त्रास होईल असं नसतं. आपल्या पोरांना मी एक शब्द सांगितलेला आहे, इथं आलेल्या प्रत्येक आंदोलनाने स्वतः स्वयंसेवक बनायचं.
यापूर्वी सुद्धा काही जे निर्णय घेतलेले आहेत आरक्षणाच्या संदर्भात ते माननीय मुख्यमंत्री चौदा ते एकोणीस त्यावेळेस होते.
या बी झोन मध्ये येऊ नका म्हणून सांगितलं एकदा.
त्यावेळेसच घेतलेले आहेत आणि मग अपेक्षा त्यांच्याकडूनच आहे आणि तेच या बाबतीतला योग्य तोडगा काढतील.
दुसऱ्या वेळेस नंतर तुम्हाला वेगळं बोलतील आणि पुन्हा तुम्ही नाराज होता. तर आता तुम्हाला दुसरी वेळेस सांगायची,
मग मनोजदादा जरांगे पाटील हे मुख्यमंत्र्यांवरती नाही बोलणार तर आता काय विरोधी पक्षावरती थोडीच बोलणार
आपण आपल्या गाड्या जाऊन झोपा, ते आराम करा, काहीच विषय घ्यायचा नाही.
बरं, उद्या सकाळी कोण कोण
ती झोन मोकळा करा सगळेजण.
फडणवीस सर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
ह्यो उपोषणाची जागा सगळ्यांनी
असं नाही. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले
अण्णा पुढं,
मोकळी करा.
आहेत आणि जो कोणता निर्णय होतो मग ते माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा मधल्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यावेळेसही उपमुख्यमंत्री जे जे निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले त्या त्या निर्णयाला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी संमती दिलेलीच आहे.
बरं, इकडं अण्णा पुढं, बरं.
फक्त आता हे जास्त न ताणता हे लवकरात लवकर त्या ठिकाणी मिटवावं अशा प्रकारची विनंती करायला जाणार आहे.